चला, आज आपण तडकेवाली डाळ खिचडी बनवू. हे बघा, एक वाटी तांदूळ घेतलेत आणि अर्धा वाटी मुगाची डाळ घेतली. हे बघा, तांदूळ आणि डाळ धुवून घेतले. तर ह्याच्यात मी एक वाटी, हा हे बघा, हा बाऊल एक पाणी टाकते आणि गॅसला 3 शिट्या, सॉरी, 2 शिट्या घेते. ह्याच्यात कांदा आणि टोमॅटो टाकते. मस्त तडका देते. राई टाकली, लसूण, मिरची, कढीपत्ता. मस्त खिचडी भातला तडका देते. टोमॅटो, मसाला, डाळ खिचडीला हा तडका आहे. हे बघा, डाळ खिचडीवर असा हा तडका. तडका टाकला आणि वरून हा एक चमचा घी टाकला. हे बघा, डाळ खिचडी रेडी आहे. आज डाळ खिचडी बनवली. ही बघा कशी बनवली ही तुम्ही रेसिपी बघत राहा आणि डाळ खिचडी रेडी आहे. हा बघा, गाजर तडका. दही घेतलंय, हे गाजर घेतलंय. हे बघा, चायनीज गाजर घेतलाय, हा जाड लालवाला. त्याच्यामध्ये हा चाट मसाला, मीठ, हां, हे बघा, आता मी रायत्याला तडका देते. त्यासाठी त्याच्यात कढीपत्ता टाकलाय, थोडंसं जिरं, थोडीशी राई आणि हे थोडेसे चिली फ्लेक्स. हे मी रायत्याला तडका देणार आहे. हे बघा, हा रायता, त्याच्यात मी ही फोडणी दिली. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. आपला गाजर रायता, बघा, गाजर रायता रेडी आहे. त्याला फोडणी दिलेली आहे आणि तडका गाजर रायता.